पूजा करणं हे पूजा करणं ही चांगली गोष्ट असते. कुठली पूजा घो अघोरी वगैरे असते ह्याची मला स्वतःला कल्पना नाही आणि त्याच्यामुळे एखाद्या गोष्टीसाठी देवाचं पूजन करणं वाईट नसतं, परंतु ते चुकीच्या पद्धतीने होता कामा नये याची काळजी प्रत्येकजण घेत असतो आणि त्यांनी स्वतः घेतली असावी याची मला खात्री आहे. देखिए, पूजा करना गलत नहीं है, लेकिन अघोरी पूजा क्या होती है मुझे मालूम नहीं है. अगर सही ढंग से पूजा नहीं हो गई और उसको अगर अघोरी बोला जाता है तो अघोरी पूजा नहीं होनी चाहिए. पूजा ज़रूर होनी चाहिए क्योंकि ये हमारे कल्चर का पार्ट है. लेकिन अगर आ, इस तरह का कुछ हो गया होगा तो आगे चल के वो इसके बारे में आ, सोच के जो भी चीज़ें आपको गलत लगती है उसको अवॉइड करने की कोशिश करेंगे, इसके बारे में मुझे पक्का यकीन है.
पालकमंत्री पद के लिए किसकी पूजा करनी चाहिए?
देखिए, पालक मंत्री पद के लिए किसी की पूजा नहीं करनी चाहिए, जनता की पूजा करनी चाहिए, क्योंकि जनता के मन में जो पालक मंत्री होता है वही जनता को न्याय दे सकता है. आज वहाँ पे जो एम एल एज है सब शिवसेना के एम एल एज है, एक ही राष्ट्रवादी के हैं, एक ही बी जे पी के हैं, तो इसका मतलब साफ है, या दो बी जे पी के हैं, तो इसका मतलब साफ है कि ये शिवसेना को जाना चाहिए पालक मंत्री पद, क्योंकि सब एम एल ए शिवसेना के हैं. तो ये एक जायज़ मांग थी, इस पर जल्दी से जल्दी फैसला हो जाए ऐसा हमें लगता है.
सर, महायुति में सब कुछ ठीक ठाक है, क्योंकि देखा जाए तो अगर ये गोगावले जी का जो वीडियो वायरल किया है, अजित पवार गेट के एक नेता ने वीडियो वायरल किया है, तो क्या लग रहा है, मतलब बस नहीं एक दूसरे के ऊपर?
देखिए, युति में जब सरकार में काम करते हैं तो हम सब सब इकट्ठा है, तो मुझे ऐसे लगता है कि युति का धर्म हर किसी को निभाना चाहिए. तो ये उसका भी कर्तव्य है जिसने वायरल किया कि उनकी पर्सनल बात थी, वायरल नहीं होनी चाहिए थी, फिर भी वायरल हो गई, तो ये तो अभी सामने नहीं आना चाहिए कि किसी पार्टी ने इसको व्हायरल किया.
साहेब, आपल्या मंत्रिपदाचं काय?
हे बघा, देवाने जो वेळ दिलेला आहे कोकणासाठी दिलेला आहे. मी एका तिसऱ्या पिढीतल्या सदन, तिसऱ्या चौथ्या पिढीतल्या सदन कुटुंबातून येतो. खूप दुर्लक्ष व्यवसायाकडे सुद्धा झालेलं आहे, खूप दुर्लक्ष हे कोकणच्या जनतेकडे झालेलं आहे. कोकणच्या जनतेला न्याय दिला पाहिजे आणि आपली कौटुंबिक कर्तव्यसुद्धा पार पाडली पाहिजे आणि त्याच्यासाठी थोडा तरी अवधी लागतो. कारण मी जी जी काय चांगली कामं केली होती माझ्या काळामध्ये, मला सुद्धा असं वाटतं की ती कंटिन्यू व्हायला पाहिजे होती. कुठेतरी त्याच्यामध्ये खंड पडला असेल तर ती दुरुस्त करण्यासाठी अवश्य मला मंत्री बनायला आवडेल. परंतु जी कामं मी सुरू केली होती ती मुलांच्या हिताची होती आणि त्याच्यामुळे मुलं हे उद्याच्या महाराष्ट्राचं भवितव्य आहे आणि ते भवितव्य घडलं पाहिजे. जर्मनीला मुलं पाठवण्याची स्कीम केलेली होती, बंद पडलेली आहे. मुलांचं दप्तराचं ओझं कमी करायची स्कीम काढली होती, बंद.
पण एक खंत एक खंत आहे सर.
मंत्रिपदाची?
खंता, मंत्रिपदाची खंत अजिबात हे बघा, शेवटी असं असतं, मराठी भाषेसाठी जे केलं हे सगळ्यांना माहिती आहे. मराठी भाषा भवन त्या गतीने उभारलं जात नाही, त्याच्याबद्दल मी ज्या वेळेला उदय सामंतजींशी बोललो, ताबडतोब त्यांनी डिपार्टमेंटची मीटिंग बोलवली, त्या कामाला गती दिली आणि त्याच्यामुळे ती बिल्डिंग इमारत ज्यावेळेला उभी राहील त्यावेळेला तो महाराष्ट्राचा स्वाभिमान असणार आहे. भव्य असं मराठी भवन उभं राहणं हा महाराष्ट्रासाठी एक सुखदायक असा प्रसंग असणार आहे आणि त्याचं सुरुवात मी केली याचा मला अभिमान आहे.
और पुढच्या वेळी साईबाबांच्या दर्शनासाठी आता मी मंत्रिपदाची शपथ घेऊन येतात ही शिक्षण.
साईबाबांच्या मनात काय असेल तर मी काहीच सांगू शकत नाही. बघा, मी पूर्वीचं तुम्हाला उदाहरण दिलं, साईबाबांच्या कृपेमुळे मी वाचलो. विमानात होतो, विमानामध्ये काय झालं असतं कोणी मला वाचवू शकला नसतं. साईबाबांनी मला त्याच वेळेला विमान डिले केलं, खाली उतरण्याची संधी दिली, म्हणून आज मी तुमच्याशी बोलू शकतोय. बोलू त्यावेळेलाही शकलो असतो, परंतु पूर्णपणे फिट असलो नसतो. ही साईबाबांची कृपा आहे आणि त्या कृपेबद्दल सांगायची गरज नाही. महाराष्ट्रावर अखंड आशीर्वाद हे साईबाबांचे आहेत, पुढे सुद्धा ते तसेच राहणार आहेत आणि याचा नेहमी आम्हाला सर्वांना समाधान असतं आणि त्याच एका आशीर्वादाच्या छायेखाली आम्ही सर्वजण दिवसरात्र काम करत असतो.